बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिराचा वहिनीवर जडला जीव आणि दुसरीचाच घेतला जीव. ती महिला जिवंत, पोलीसही झाले अचंबित. मोबाईलवरून संशय आला. निशांतच्या मदतीनं किरणला केला व्हिडिओ कॉल. मंगळवेढा पाटकळ येथील दीर भावजयांनी कट रचून अनोळखी महिलेचा खून केला आणि ती भावजयच असल्याचे भासवले. मात्र फोनच्या सीडीआरवरून पोलिसांनी दीर निशांत सावंतला ताब्यात घेतले. चौकशी केल्यानंतर निशांतने पोलिसांना सांगितले की आत्महत्या करणारी विवाहिता मेलेली नाही, ती जिवंत आहे. हे ऐकून पोलीसही अचंबित झाले. निशांतच्या मदतीने पोलिसांनी किरणला व्हिडिओ कॉल केला आणि ती जिवंत असल्याचे पाहून त्यांना धक्का बसला. पोलिसांनी कराड येथे गेलेल्या किरणला ताब्यात घेतले. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दीर निशांत आणि त्याची एकवीस वर्षीय वहिनी किरण यांचे प्रेमसंबंध होते. दोघांना एकत्र राहायचे होते, पण नातेवाईकांकडून विरोध होण्याची शक्यता होती. त्यामुळे त्यांनी एक योजना आखली. किरणने आत्महत्या केल्याचा बनाव करायचा असे ठरले. चौदा जुलै रोजी पाटकळ या किरण सावंत निशांत सावंत यांच्या गावी एक विवाहित महिला कडब्याच्या गंजीत होरपळून मरण पावल्याची माहिती पोलीस ठाण्याला मिळाली. त्याबाबत किरण सावंतच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून अकस्मात मृत्यूची तक्रार दाखल करण्यात आली. मात्र त्या मृत्यूच्या तपासादरम्यान असे लक्षात आले की मृत महिला ही किरण सावंत नसून ती दुसरीच अनोळखी महिला आहे. खोलीत जाऊन तपास केला असता कळाले की किरण सावंत आणि तिचा प्रियकर निशांत सावंत या दोघांनी पळून जाऊन कायमचे एकत्र राहण्यासाठी व नातेवाईकांना किरणचा मृत्यू झाला आहे असे भासवण्यासाठी त्यांनी एकत्र कट रचला आणि एका अनोळखी महिलेचा खून करून तो मृतदेह घटनास्थळी कडब्याच्या गंजीमध्ये ठेवला. तसेच मृतदेहासोबत किरणचा मोबाईल ठेवून पेटवून दिला आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी मंगळवेढा पोलिसांनी मोठ्या कौशल्याने आरोपींना ताब्यात घेताना पोलीस कर्मचारी गतिमंद महिला मिळताच व्हिडिओ कॉल करून दाखवले. या कटासाठी किरण आणि निशांत यांनी एका बेवारस आणि गतिमंद महिलेचा शोध सुरू होता. आठ दिवसाच्या शोधानंतर त्यांना चौदा रोजी पंढरपूरच्या गोपाळपूरजवळ एका गतिमंद महिलेची माहिती मिळाली. निशांतने तिला तिच्या मुलाला शोधून देतो असे सांगून पाटकळ गावात आणले. त्यानंतर तिचा गळा दाबून तिचा खून करण्यात आला असे पोलिसांनी सांगितले. दरम्यान गतिमंद महिला मिळताच किरणला व्हिडिओ कॉल करून निशाने दाखवले. प्रियकर देत होता खबर. घटनेदिवशी प्रियकर निशांत याने आग लागल्याचे सांगितले. तसेच पोलीस आले असता त्यांना पाणी देणे पुढे पुढे करत होता. ज्यावेळी प्रेयसी किरण यांच्या घरच्यांना पोलिसांनी पोलीस ठाण्यात नेले त्यावेळी त्याने तिला व्हिडिओ कॉल करून आता प्लॅन सक्सेस झाला आहे असे सांगितले. प्रत्येक घटनेची तो खबर देत होता असे तपासात समोर आले. तपास करीत दोन्ही आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करून गजाआड केले आहे. जळीत अवस्थेत सापडलेल्या महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलीस तिच्या कुटुंबियांचा शोध घेत आहेत.